सुख झाले, सुख झाले, सुख झाले ओ साजने, सुख झाले, सुख झाले, सुख झाले ओ साजने.
अरे, काय करतोस काय?
मी माझ्या बाबांनी सांगितलंय बेलाची पानं आणायला.
हा? बेलाचे पाने? अच्छा, दिवाळी निमित्त काय?
होय.
मग काय पाडतोस का? कशाने पाडतोयस?
कुलाडीने.
अच्छा, पण कुलाड वाटत नाही, काठी आहे ती.
हा, तेच आमच्या भाषेमध्ये तिला कुलाडी बोलतात.
अच्छा, झाली का पाडून?
अरे देवा, माझी कुलाड गेली रे. माझ्या देवा, माझी कुलाड, गेली रे, आणून.
अरे बंड्या, काय झालं काय?
देवा, माझी कुलाड, माझी कुलाड पाण्यात पडली.
अरे, काठी पडली मग मगाशी तर बोललास ना काठी आहे.
माझी काठी पडली पाण्यात.
अच्छा, काठी पडली. थांब थांब थांब, एक काम कर ना, तू देवीला धावा कर, देवीला. म्हणजे देवी.
देवी, माझी कुलाड आणून दे, प्लीज, माझी कुलाड आणून दे.
ते बंड्या, कुऱ्हाड काय म्हणतोस, ती काठी आहे ना?
होय, ती माझ्या भाषेत तिला मी कुलाडच बोलतो.
मग काय करतो, जरा मनापासून बोल तर देवी येईल ना.
अरे देवी माझी, प्लीज कुलाड आणून दे, मला घरातल्या देवपूजेसाठी कुलाड हवे. प्लीज देवी, मला माझी काठी दे.
अरे बंड्या, खाली ये आणि खाली ये आणि देवीला धावा कर, म्हणजे देवी कमीत कमी आली ना तुझ्याशी संवाद तरी साधेल.
देवी, माझी कुलाड मला आणून दे, घरातली पूजा करायची आहे.
ते बंड्या, ते बघ बंड्या, देव आला. बंड्या, देव आला.
मी तर देवीचा दावा केला होता, हा देव कुठून आला?
अरे, आता आलाय तर घे ना, सोडतो कशाला चान्स.
काय आलं?
माझी लाकूड पाण्यात पडलंय, ते मला प्लीज आणून दे.
बालका, तू चिंता करू नकोस, तुझी काठी मी तुला आणून देतो. बालका, ही घे तुझी चंदनाची काठी.
देवा, ही माझी काठी नाही आहे.
ठीक आहे, तू चिंता करू नको. बालका, ही घे तुझी सोन्याची काठी.
देवा, नाही, ही माझी काठी नाही आहे.
बालका, मग तुझी कसली काठी आहे?
माझी लाकडाची काठी आहे.
लाकडाची काठी आहे. बालका, ही तरी तुझी काठी आहे का?
हा देवा, हीच माझी काठी आहे. तुझे उपकार कसे करू?
बालका, उपकार उपकार काय फेडू नको, शाळेतला अभ्यास कर आणि आईशी बापाला त्रास देऊ नको.
देवा, तू बंडीवर आहेस?
हो, मला आज सुट्टी होती ना, मी पण आज पोहायला आलेलो, पण तुला रडताना बघितलं म्हणून बाहेर आलो.